घटना वाले सरकार है ये है वो है अभी वो सब कैसे बोलेंगे जरा पूछिए आप तो ये जनता ने मोहर लगाई है और मैं इसलिए यही कहूंगा कि हमारे सभी लोगों को मैं बहुत तो बहुत धन्यवाद आज ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह था और बड़ी जनता के बड़ी जनता के समय समक्ष और सभी जो राज्यों के मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री आए थे आदरणीय प्रधानमंत्री जी आदरणीय गृहमंत्री जी केंद्रीय गृह मंत्री जी और कई केंद्रीय मंत्री और कई राज्यों के मुख्यमंत्री और कई राज्यों के उप मुख्यमंत्री सभी लोगों को धन्यवाद देता हूँ कि वो ये ऐसे बड़े शपथ समारोह में आए नारा का नाराज हो तुम्हारा मैं सत्तावीस तारखेला स्पष्ट के लिए की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित भाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे मी तेव्हाच भूमिका जाहीर केली तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणता तब्येत खराब असली तर नाराज आहे अरे तुम्हीच मानवता बातम्या आता तुम्ही आता आता सूत्र आता सूत्रानुसार सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे त्यामुळे काही नाही बघा हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कामाला महत्त्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्त्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत अरे बाबा लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्याने सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तत्काळ हातात गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे हो बाळासाहेब ठाकरे जे आम्हाला जन्मे आहे विरोधी पक्षाने आता रडगानं बंद करावं आणि त्यांनी विकासाचं गाणं लावावं

ती योजना सुरू राहणार आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांनी दिल्या त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचं वाटप होईल पत्रकारांसाठी काय खात्यापित नवीन निर्माण करायचं ते चला त्यामुळे अरे हो ना तुम्ही तुम्हाला काय काही आहे आता लवकरच होईल नाही नाही हो जाएगा सब समय पर हो जाएगा הנesar, someone, अरे शिकांत हो शिंदे समोर होते बाबा शिकांत शिंदे होते शिकांत समोर श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या त्याला त्याचा काही संबंध आहे उपमुख्यमंत्री त्याचा काय संबंध आहे तर मंत्री अरे तो त्याने सांगितलं बाबा मी कुठं कुठे याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे आता ते विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करत अरे बाबा तुम्ही आता कशाला चिंता करता सगळं तुम्हाला सगळं कळेल तुम्हाला आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं आप... अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए मोदी जी मोदी जी मोदी मोदी जी साहब क्या बातचीत हुई आप मोदी बहुत आपकी बात सब बात कैसे बताऊं मैं